MASS INDIA LIVE आपले स्वागत आहे. मनमाड येथील रमाबाई नगर भागात पती पत्नीच्या भांडणानंतर पतीने पत्नीच्या डोक्यात दगड घालून ठार मारल्याची घटना आज सोमवारी सकाळी उघडकीस आली असल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. सदर पती हा गुन्हेगार प्रवृत्तीचा असल्याची माहिती समोर आली आहे. या घटनेनंतर पती फरार झाला आहे. याबाबत मनमाड पोलीस स्थानकात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सविस्तर बातमी अशी की, रेल्वे स्टेशन परिसरातील रमाबाई नगर रोडवरील रेल्वेचे बारा बंगला म्हणून रेल्वे कर्मचाऱ्यांची जुनी बंद असलेली पडलेली घरे असून त्या ठिकाणी गेल्या एका वर्षापासून परभणी येथील रमेश जाधव(वय चाळीस) आणि त्यांची पत्नी फुलाबाई जाधव(वय बत्तीस) हे राहत होते. त्यांच्यात वारंवार वाद होत होते. असेच रात्री दोघात कडाड्याचे भांडण झाल्यानंतर याच रागाच्या भरात पती रमेश याने पत्नी फुलाबाईच्या डोक्यात दगड घालून ठार मारल्याचे समजून आले आहे.